नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर. स्वागत आहे तुमचं krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहिलं तर केळी पिकावरती जो काही केळीचा घड आहे तर त्याच्यावरती एका जे काही नवीन बुरशी आहे तर त्या नवीन बुरशीचा अटॅक झालेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ती बुरशी ट्रॅकिस्पेरा फ्रुक्टिजेना जी आहे तर या नावाने ओळखली जाते की जिला आपल्याकडे काळी बोंडे किंवा जळकाची रूट अशा पद्धतीने आपण त्याला आपल्याकडे ओळखली जाते. तर ती शेतकरी मित्रांनो, जी काय आपली केळी पीक आहे तर त्या केळीचा जो काही घड आहे तर त्याच्यावरती आलेले आपल्याला पाहायला मिळते. तर ती दिसते कशी आणि तिला आपण कंट्रोल कशा पद्धतीने करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी जी काही बुरशी आहे तर त्या बुरशीचा पूर्णपणे अटॅक त्या ठिकाणी झालेला आहे. ही बुरशी जी आहे तर ती वाढत असताना जी काही केळीचा जो काही शेंडा आहे तर त्या ठिकाणी हिचा अटॅक होतो आणि पुढे पुढे जाऊन जो काय पूर्ण केळीचा भाग आहे तर त्या पूर्ण केळीच्या भागावरती पूर्णपणे गेलेले आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ह्या बंचवर तिचा अटॅक झालेला होता तर फक्त हे जे काही केळ आहे तर ह्या केळावरती झालेला होता. त्याच्यानंतर या केळावरनं ह्या केळावरती अटॅक झालेला पाहायला मिळतो. याच्यानंतर पूर्णपणे याच्यावरही अटॅक झालेला पाहायला मिळतो. म्हणजे याचं जे काय वाढण्याचं प्रमाण आहे तर ते खूप साऱ्या झपाट्याने वाढण्याचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती जर पाहिलं तर हिला ओळखताना आपल्याला कशा पद्धतीने ओळखू शकतो तर जो काही शेंड्याकडला भाग आहे तर तो काळा झालेला पाहायला मिळतो किंवा जो काही त्याच्यावरती थोड्याफार प्रमाणामध्ये तपकिरी रंगाचे जे काही डाग आहेत तर ते त्या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती कंट्रोल करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की आपल्याला याच्यावरती जे काय आहेत तर ते स्प्रे घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये स्प्रे घेत असताना जे काय मॅनकोजेब कंटेंट असलेलं जे काय बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये तुम्ही सिजेंटा कंपनीचं ॲबिक वापरू शकता किंवा इंडोफिल कंपनीचं M45 आहे तर ते याच्यामध्ये वापरू शकता. दोन्ही कॉन्टॅक्ट फॉर्ममधले आहेत. किंवा याच्यामध्ये क्रिस्टल कंपनीचं तुम्ही ब्ल्यू कॉपर वापरू शकता की त्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड जो काही कंटेंट आहे तर तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याचा ज्यावेळेस तुम्ही स्प्रे आपल्या जो काही केळीचा घड आहे त्याच्यावरती घेतल्याच्या नंतर जी काही बुरशी आहे, काळा बोंडे आहे किंवा जळका चिरूड आहे, ही जी काय बुरशी आहे तर याचा कंट्रोल त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस याचा कंट्रोल झालेला असेल ते जे काय बंच आहे किंवा ते जे केळ आहे तर ते ते काय नीट होणार नाही, पण याचा जो काय संसर्ग दुसऱ्या केळांवरती होणार आहे तर तो त्या ठिकाणी कंट्रोल झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याच्यामध्ये मॅनकोजेब कंटेंट असलेलं जे काय ॲबिक सिजेंटा कंपनीचं ॲबिक असेल किंवा मॅनकोजेब कंटेंट असलेलं इंडोफिल कंपनीचं जे काय M45 आहे, याचं जे प्रमाण वापरत असताना प्रति 15 लिटर पंपासाठी आपल्याला ते 30 ग्रॅम आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. आणि जे काय ब्ल्यू कॉपर आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड कंटेंट असलेलं ब्ल्यू कॉपर आहे, तर ते आपल्याला 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी वापरून आपल्याला जो काय याचा स्प्रे आहे तर तो आपल्याला या बुरशीवरती, या घडावरती आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा स्प्रे घेतल्याच्या नंतर जी काय बुरशी आहे किंवा जे काय काळा बोंडे आहे, जळका चिरूड आहे, तर याचा आपल्याला त्या ठिकाणी कंट्रोल झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्याही केळी पिकावरती हा जळका चिरूड किंवा काळा बोंडे ही जी काय बुरशी आहे तर ते आलेले आहे का ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आलेले असेल तर याच्यावरती तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहेत तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.